नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे, कारण की दिवाळी आधीच कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. त्याबाबत अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठे विधान केलेले आहे. कर्जमाफी दिवाळी आधी होऊ शकते, त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघूया. राज्यात सरकार आले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली जाणार असे आश्वासन देत महायुती सरकार सत्तेत आले, पण अद्याप कर्जमाफीबाबत कोणताच निर्णय झालेला नाही. दुसरीकडे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे, त्यामुळे कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली आहे. त्याच दरम्यान राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत मोठे विधान केलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत आणि कर्जमाफी दिल्या जाणार आहे, असं विधान अजित पवार यांनी केले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार साताऱ्यात बोलत होते, त्यावेळी त्यांनी हे विधान केलं आहे. गेल्या काही दिवसापासून कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली आहे. तसेच कृषी मंत्री आणि मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी सुद्धा कर्जमाफीबाबत भाष्य केलेले आहे. सरकार कर्जमाफीबाबत सकारात्मक असल्याचे सरकारमधील मंत्र्यांनीच सांगितलेलं आहे. त्याच दरम्यान आज सातारा येथील दहिवडी येथे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. या साताऱ्यातील पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात बोलताना अजित पवार यांनी याबाबत मोठं विधान केलं आहे. आम्ही कधीच कर्जमाफीच्या घोषणेपासून बाजूला गेलेलो नाही. आमच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी सांगितलेली होती आणि आम्ही त्यावर ठाम आहोत. एखादा निर्णय कर्जमाफीच्या बाबत घ्यायचा असेल तर त्याची अंमलबजावणी करत असताना आर्थिक सगळ्या बाबी तपासाव्या लागणार आहेत. यासाठी आम्ही एक कमिटी नेमलेली आहे. शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोतच, देणार नाही असं आम्ही म्हणालेलोच नाही. कमिटीने अहवाल आल्यानंतर त्याबाबत निर्णय घेतला जाईल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्या जाईल. आम्ही शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी देणार आहोतच, असे अजित पवार म्हणाले. त्यामुळे सरकार कदाचित या दिवाळीच्या काळात शेतकऱ्यांना कर्जमाफीचे गिफ्ट देऊ शकते असा अंदाज लावला जात आहे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासुद्धा त्या ठिकाणी आलेल्या आहे. त्या दृष्टीने विचार केला तर सरकारला या ठिकाणी आता शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्यामुळे कर्जमाफी देणे गरजेचेच आहे आणि कर्जमाफी द्यावी याबाबत सुद्धा मोठ्या प्रमाणात जोर धरू लागलेले आहे. सर्वच मंत्री, आमदार तसेच शेतकरी संघटना यांनी सरकारकडे कर्जमाफी देण्याबाबत मागणी केलेली आहे. मग जर कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल आणि सरकारने खरोखर दिवाळीच्या आधी सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले त्याची नुकसान भरपाईसुद्धा द्यावी, अशी सरकारला सर्व स्तरावरून मागणी केली जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना दिवाळीआधी कर्जमाफी मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.